तुला बेरोजगारीबद्दल काय वाटतं?
बेरोजगारी वगैरे असं काही नसतं.
हा बेरोजगारीचा मुद्दा काही नवीन नाही. आपण आपल्या लहानपणापासून या टर्मबद्दल ऐकत आलेलो आहे.
बेरोजगारी काही प्रमाणात वाढली आहे. कारण असं की जी युवा पिढी आहे त्यांना योग्य मार्गदर्शन करणार कोणी नाही.
माझं असं परखड मत आहे की लोक फार आळशी झालेली आहेत, कारण त्यांना सगळं घर बसल्या हवं होतं आणि आयतं हवं असतं.
की मार्केटला ज्या स्किल्सची रिक्वायरमेंट आहे ते स्किल्स शिकण्याची लोकांची तयारी आहे का याच्यावरती ठरते त्यांना नोकरी मिळणार का नाही.
कॉलेजची मुलं आहेत जे की एज्युकेशन नंतर जॉब काय करायचा हा प्रश्न असतो, पण ते आपल्यामध्ये स्किल डेव्हलप नाही करत.
आणि एकंदरीत कॉम्पिटिशन सुद्धा खूप वाढली आहे. मला असं वाटतं की त्यांना कोणीतरी मार्गदर्शन करणारं किंवा प्रशिक्षण देणारं कोणीतरी असावं.
आपल्या इथे एम्प्लॉयमेंट भरपूर आहे, पण फक्त ते तुम्हाला कसं क्रॅक करून तुम्हाला परफेक्ट एम्प्लॉयमेंट कशी मिळवता येईल हे तुम्हाला बघता आलं पाहिजे.
सोपं उदाहरण आहे, मी इंजिनिअरिंग केलेलं आहे. आम्हाला इंजिनिअरिंगमध्ये जे शिकवलं गेलं आणि ज्यावेळेस आम्ही अप्लाय करत होतो कंपन्या, त्यावेळेस कंपन्यांना जी रिक्वायरमेंट होती ती प्रचंड वेगळी होती. सो ते स्किल शिकणं हे महत्त्वाचं आहे.
बेरोजगारी संपवण्यासाठी तुम्ही तुमच्या स्किल डेव्हलप करा.
ते स्किल्स कसे शिकावे याचे वेगवेगळे उपाय तुम्ही ऑनलाईन शिकू शकता किंवा बरेच सारे क्लासेस आहेत जिथे जाऊन तुम्हाला ते शिकता येतात.
जे तुम्ही प्रिव्हियसमध्ये शिकलात पण आता अपडेट स्वतःला करणं गरजेचं आहे.
ते स्किल गेन करण्यासाठी सरकार तुम्हाला मदत करते.
दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएट असं ज्यांनी ज्यांनी पूर्ण केलेलं आहे त्या प्रत्येकाला सरकारतर्फे स्टायपेंड सुद्धा मिळणार आहे,
आत्ताच्या युथला अपडेटेड राहणं खूप महत्त्वाचं आहे.
थोडा टाइम द्या स्वतःला मोटिवेट होण्यासाठी.
जेणेकरून लवकरात लवकर आपल्याला नोकरी मिळेल.
त्याचा तुम्ही योग्य तो फायदा करून घेतला पाहिजे असं माझं मत आहे.